नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांना सलग दुसरी आनंदाची बातमी, या तारखेला वाढीव DA सह येणारा एक्स्ट्रा पगार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मोदी सरकारने युनिफाईड पेन्शन योजना म्हणजेच UPS जाहीर केल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणखी एक महत्त्वाची भेट मिळणार आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या या पेन्शन योजनेनंतर आता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्याच्या वाढीची आणखी एक दिलासादायक घोषणा होऊ शकते. होय, या महिन्याच्या शेवटी केंद्रीय सरकार आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात म्हणजेच DA मध्ये वाढ करण्याची शक्यता आहे. माहितीनुसार सप्टेंबर 2024च्या तिसऱ्या आठवड्यात केंद्र सरकार 3 ते 4 टक्क्यांनी DA वाढीची घोषणा करू शकते. यापूर्वी मार्च 2024मध्ये सरकारने DA मध्ये 4 टक्क्याची वाढ केली होती, ज्यामुळे महागाई भत्ता मूळ वेतनाच्या 50 टक्क्यापर्यंत पोहोचला होता. अशा रीतीने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हे अलीकडच्या काळातील दुसरे मोठे लाभ असेल. त्यापूर्वी सरकारने युनिफाईड पेन्शन योजना सुरू करण्याची घोषणा केली होती. केंद्र सरकार महागाईच्या वाढत्या भारापासून आपल्या विद्यमान कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिलासा देण्यासाठी DA आणि DR देते. DA केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिला जातो तर DR पेन्शनधारकांना देण्यात येतो. हा भत्ता वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलैमध्ये अद्ययावत केला जातो. अलीकडेच संसदेच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी कोरोना काळात DA DRचे 3 हप्ते 1 जानेवारी 2020 ते 1 जुलै 2020 आणि 1 जानेवारी 2021 पासून देय का थांबवले गेले होते याचे स्पष्टीकरण दिले होते. कोविड-19च्या संकटामुळे निर्माण झालेल्या आर्थिक तणावामुळे सरकारने हा निर्णय घेतल्याने त्यांनी स्पष्ट केले. धन्यवाद.